मराठी विषय सोडवत असताना मराठी विषयाला 40 मिनिटाचा वेळ द्यायचा. किती मिनिटाचा? 40 मिनिटांचा वेळ द्यायचा. त्यामध्ये सुद्धा 30 मिनिटामध्ये चारही उतारे झाले पाहिजे, 30 मिनिटामध्ये. पण एखादा किंवा दोन प्रश्न जर तुम्हाला कन्फ्युजिंग असतील, त्या प्रश्नाचं उत्तर सापडतच नसेल, तर त्यावेळेस ते 10 मिनिटामध्ये ते न सापडलेले उत्तर पुन्हा शांत डोक्यानं उतार्यात जाऊन पाहायचं, ते उत्तर सापडतात. आता उतारा सोडवत असताना काय काळजी घ्यायची? पहिले तर एकदा उतारा काळजीपूर्वक वाचायचा. पहिल्या राऊंडमध्ये तो उतारा काळजीपूर्वक वाचा, आकलनात्मक दृष्टीनं वाचा. उतारा वाचल्यानंतर पहिले त्यातलं पहा की हा उतारा कशावर अवलंबून आहे. प्रत्येक उतार्याचा एक विषय असतो. काय असतो? विषय असतो. एका विषयावर तो उतारा चालतो. आता तुम्हाला आजच्या परीक्षेत पहिला उतारा होता, त्याचा विषय कोणता होता सांगा? लाकूड तोड्या, सागाचे झाड आणि झुडपाचे झाड, साग आणि झुडूप आणि लाकूड तोड्या त्यामध्ये आला तिसरं पात्र शेवटी आलं होतं. मग या उतार्यात तीन पात्र होते. संवाद कोणाकोणात चालू होता? सागाचे झाड आणि झुडूप, आणि नंतर मग कोण आला? हा झाला या उतार्याचा विषय. मग उतारा पहिल्या राऊंडमध्ये वाचल्यानंतर त्याचा विषय समजल्यानंतर काय करायचं? पहिला प्रश्न वाचायचा. पहिल्या प्रश्नामध्ये प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दोन गोष्टीमध्ये प्रश्न असतात विचारलेले, एक तर ऑब्जेक्टिव्ह आणि दुसरं म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे काय? तर एका शब्दात उत्तर, एका शब्दात उत्तर. आलं होतं का नाही त्याचं उत्तर तुम्हाला? काय होता प्रश्न? लाकूड तोड्या हातात काय घेऊन आला होता? कुऱ्हाड. एका शब्दात उत्तर, म्हणजे एका शब्दात उत्तर, म्हणून हे सोपं गेलं. याला एक मिनिट सुद्धा तुम्हाला लागला नाही. परंतु काही प्रश्न यामध्ये आकलनात्मक असतात. आकलनात्मक मध्ये एक प्रश्न होता, कोणता? काय ना प्रश्न कोणता होता? विरुद्धार्थी शब्द आकलनात्मक नाहीये. हा दाखव. एक प्रश्न असा होता तुम्हाला या उतार्यामध्ये, स्वतःचा अभिमान कोणाला असायचा? स्वतःचा अभिमान कोणाला असायचा? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आकलनात्मक होतं. आकलन ज्याला माहित पाहिजे अभिमान म्हणजे काय. अभिमान म्हणजे काय रे? गर्व. मग गर्व, अभिमान, गर्व कोणाला होता?
सागाच्या झाडाला, कारण तो लाकूड तोड्याला कसं सामान्य समजायचा, याला आपल्या सॉरी झुडपाला सामान्य समजायचा ना, मग गर्व होता याला. मग हा प्रश्न आकलनात्मक होता. तर एक प्रश्न आकलनावर असतो की तुम्हाला उतारा नेमका समजला किती. मग उतारा नीट समजावून घ्या. समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द पाठ पाहिजेत. ज्याची शब्द साठा, शब्दसंग्रह म्हणजे व्होकॅबलरी स्ट्रॉंग, व्होकॅबलरी जर तुमची खूप चांगली असेल, शब्दसाठा चांगला असेल, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्प्रचार, रीडिंग पाहिजे तुमची, वाचन जास्त पाहिजे, जास्तीत जास्त वाचलं पाहिजे, शब्दाचा अर्थ विचारला पाहिजे आणि कॉन्सन्ट्रेशन. उतारा वाचताना लक्ष तुमचं उतार्यावर पाहिजे. एका उतार्याला जास्तीत जास्त 8 मिनिटाचा वेळ द्या तुम्ही. किती? 8 मिनिटाचा वेळ द्या, म्हणजे 8 चौक 32, 32 मिनिटामध्ये तुमचे चारही उतारे होतील. मग दुसऱ्या उतार्याकडे जा, दुसरा उतारा सुद्धा तसाच करा. एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला सापडत नसेल तर पुन्हा पुन्हा उतार्याकडे जा, परंतु जोपर्यंत तुम्हाला समाधान होत नाही तोपर्यंत त्याला कसंही सोडू नका, सर्कल डार्क करू नका. तुम्हाला काय घाई असते? मराठी विषयामध्ये मुलांना कमी मार्क पडण्यामागचे कारण सांगतो. मुख्यतः नंबर 1, तुम्हाला गडबड खूप असते, तुम्ही उतारा वाचत नाहीत नीट. तर 15 मिनिटामध्ये पेपर सोडवणारे मुलं आज आहेत, उभे राहा. मिशन नवोदय अकॅडमीमध्ये 15 मिनिटात पेपर सोडवलेले मुलं उभे राहा. मागाशी घेतलेले आपण बाहेर घेतलेले ऑफिसमध्ये. या मुलांचा पेपर 15 मिनिटात झाला आज. 15 मिनिटात पेपर सोडवला म्हणजे हे मुलं नवोदयला सिलेक्ट होतच नाही. 15 मिनिटात पेपर सोडवणारी मुलं नवोदयला लागत नाही. मग तुम्ही उतारे नीट वाचले नाही, तुम्हाला मार्क कमी पडणार आणि तुम्हाला कमी मार्क पडले म्हणजे तुम्ही नवोदयला पात्र होणार नाही. त्यामुळं जे विद्यार्थी बसा खाली गडबड करतात ते मुलं नवोदयला सिलेक्ट होत नाहीत. त्यामुळं पूर्ण 40 मिनिटाचा वेळ तुम्ही भाषा विषयाला घेतला पाहिजे. ठीक आहे, आलं लक्षात? उतार्याकडे पुन्हा पुन्हा जा, उतार्याचा अर्थ समजावून घ्या, तेव्हा तुम्हाला चांगले मार्क पडतील. ठीक आहे. आणि एवढ्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर निश्चितपणे तुम्हाला 20 प्रश्नापैकी 18 पेक्षा जास्त प्रश्नांची उत्तरं बरोबर येतील. एखादा प्रश्न जर चुकला तर काही हरकत नाही, समजा 20 पैकी 19 तर बरोबर आलेच पाहिजे, तर तुम्ही नवोदयला सिलेक्ट होणार. त्यामुळे पुढच्या वेळेस आता अशी काळजी घ्या, उतारा जास्तीत जास्त वेळा वाचा, सर्व प्रश्नांचे उत्तर योग्य आले पाहिजे, आकलनात्मक उतारा असेल तर त्याचं आकलन झालं पाहिजे. ठीक आहे, तर मग अशी काळजी जर तुम्ही घेतली तर इथून पुढे तुम्हाला चांगले मार्क पडतील. धन्यवाद.